नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे श्रावण मास किंवा महिना या विषयावरती सुंदर मराठी निबंध. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे श्रावण मास किंवा महिना या विषयावरती सुंदर मराठी निबंध किंवा माझा आवडता महिना श्रावण महिना. हिंदू पंचांगानुसार श्रावण हा महिना खूपच पवित्र आणि महत्त्वपूर्ण मानला जातो. या महिन्याची सुरुवात आषाढ अमावस्येनंतर होते आणि तो भाद्रपदाच्या आगमनापर्यंत चालतो. श्रावण मास म्हणजेच भक्ती, निसर्ग सौंदर्य आणि सण उत्सवांचा संगम. श्रावण महिन्याचे वैशिष्ट्य म्हणजे या काळात संपूर्ण निसर्ग फुलतो. पावसामुळे सर्वत्र हिरवळ पसरते. रानात फुलं उमलतात, नद्या ओसंडून वाहतात आणि वातावरणात एक वेगळाच आनंद दरवळत असतो. शेतकरी आनंदाने शेती कामात गर्क असतो, कारण ही खरीप पिकांची लागवड करण्याची वेळ असते. धार्मिक दृष्टीने श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. या महिन्यात भगवान शंकराची पूजा केली जाते.
सोमवारच्या व्रताचे विशेष महत्त्व आहे. स्त्रिया विशेषतः सोमवारी उपवास करतात, मंदिरात जाऊन पूजन करतात. श्रद्धा आणि भक्तीने ओतप्रोत असलेला हा महिना शिवभक्तांसाठी फार महत्त्वाचा असतो. श्रावणी सोमवार, नागपंचमी, राखी पौर्णिमा, दहीहंडी, गोकुळाष्टमी, हरितालिका आणि श्रावण मंगळागौर हे या महिन्यात येणारे उत्सव आहेत. श्रावण मंगळागौर विशेषतः विवाहित स्त्रियांसाठी महत्त्वाची असते. त्या दिवशी स्त्रिया नटून थटून देवपूजा करतात, फुगड्या खेळतात, ओव्या गातात. यामुळे स्त्रियांना आपापसात एकत्र येण्याचा आणि आनंद साजरा करण्याचा सुंदर प्रसंग मिळतो. तसेच नागपंचमी दिवशी नागदेवतेची पूजा करून मानव आणि निसर्ग यामधील नातं दृढ केलं जातं. गोकुळाष्टमी हाही या महिन्यात येणारा एक महत्त्वाचा सण आहे. श्रीकृष्णाचा जन्मदिवस म्हणून हा दिवस साजरा केला जातो. दहीहंडीचे कार्यक्रम ठिकठिकाणी रंगतात. युवकांचा उत्साह यामुळे हा सण अधिकच देखणा वाटतो. श्रावण मासामध्ये अनेक लोक शाकाहार करतात, उपवास करतात आणि सात्विक जीवनशैली अनुसरतात. या काळात आत्मशुद्धी, मनशांती आणि ईश्वर भक्ती याला अधिक महत्त्व दिले जाते. यामुळे हा महिना शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठीही उपयुक्त मानला जातो. अशा रीतीने श्रावण हा महिना म्हणजे निसर्ग सौंदर्य, भक्ती, एकात्मता आणि संस्कृतीचा सुंदर संगम आहे. तो आपल्याला परंपरांचे पालन करत जीवनात आनंद, शांती आणि साधेपणा यांचं महत्त्व शिकवतो. म्हणूनच श्रावण मास हा केवळ एक महिना नसून एक सुंदर आणि पवित्र अनुभूती आहे. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.